तर वेल बदलायला वेळ लागत नाही. आता तुम्ही म्हणाल की आज हे काय आहे नवीन शब्द, तर सुरुवातीला सांगते वेळ बदलायला वेळ लागणार नाही, कारण की आता आमच्याकडे बोललात तर प्रत्येकाचा प्रॉब्लेम वेगवेगळे असतात. तसेच आमच्याकडचं आता वातावरण पण बघा तुम्ही, उन्हाळा होता, उन्हाळा निघून गेलेला आहे. आता दहा पंधरा दिवस झालेले आहेत आमच्याकडे जी कंटिन्यू थंडी आहे आता ती चालू झालेली आहे, पावसाळा वगैरे. तसंच प्रत्येकाची वेळ ही एक तुम्हाला सांगते. आता आमच्याकडे आम्ही जेव्हा रा मेंढी वगैरे घेतलेले होते त्यावेळेला विचार केलेला की रानात सोडायचं, त्यावेळेला रानात सोडता नाही आलं, बिबट्याचा त्रास म्हणून बंदिस्त केलेला आणि बंदिस्त केलेला तर आता गौरेड्यांचा त्रास आहे. मग विचार करा वेळ कुठून कुठे आलेली आहे, बंदिस्त करायला आलेला की गौरेड्यांचा त्रास. म्हणूनच प्रत्येकाने वेळ जी येते त्या वेळेवर मात करायचं आणि संकट त्याच्यावर येतो, ज्या प्रत्येक संकटाला तोंड देतो त्याच्याकडेच ती संकट येत राहतात, कारण की तो प्रत्येक टायमाला नवीन प्रयत्न करत असतो आणि नवीन प्रयत्न जिथे करतात तिथं मात्र संकटाला कोणीही घाबरत नाही. तसंच आमच्याकडे संकट येत असं नाही असे नाहीये. आता तुम्ही म्हणाल फक्त व्हिडिओ करतायत बोलतायत, तर तसं नाहीये. ही एक अनुभवाची गोष्ट आहे. आता अनुभव तुम्हाला सांगते की आता आता आम्ही एक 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 संकट पार करत आलेलं आहे. आता आमच्याकडे नवीन प्रॉब्लेम म्हणजे गौरेडे. आता आम्ही जो मका वगैरे लावलेला होता त्यातनं दोन टनाचा आम्ही मुरघास वगैरे केलेला आणि दोन टनाचा अजून मका झा मुरघास झाला असता, तो मुरघास होता होता राहिला आहे. तो म्हणजे कशामुळे, तर गौरेड्यांमुळे. मग त्यावेळेला आपली ही जी मेंढरं आहेत ही आपण जगवतोय हे आपल्या सर्व गवतावर. आम्ही जेव्हा आमचा म्हणजे त्रास आलेला त्यावेळेला आम्ही गावातल्या काही लोकांना सांगितलेला की म्हणजे दोघांनीच आम्ही मका लावलेला होता, त्यावेळेला आम्ही सांगितलेला की असा असा त्रास होतोय आपल्याला, मग त्या त्रासाला थोडंसं मदत करा. आम्ही म्हणजे खूप रिक्वेस्ट केलेली की आम्हाला मदत करा, हाकलायला वगैरे गौरेड्याला मदत करा. तर त्यावेळेला त्यांनी काही शेती वगैरे केलेली नव्हती. मग तुम्ही मका लावलाय तुम्ही बघून घ्या. मग आम्ही त्याच्यावर थोडाफार मात करू शकलो, अगदीच नाही तर आमची जी शॉक सिस्टमची मशीन होती ती नेऊन लावलेली. पण एक आहे की आमचं थोडंफार नुकसान झालेलंच आहे, नाही झालं असं नाही आहे, पण थोडंफार वाचू शकलेलं आहे. त्यामुळे आता तिकडचा तर मका आमचा खाल्लेलाच आहे, तसंच रेड नेपेर खाल्लेला आहे. मग रेड नेपेर वगैरे आता झालेला. आता आपला हा जो गवत आहे, आपला गवत आहे तर आपली मेंढरं आहेत तरच आपला व्यवसाय आहे. म्हणूनच आता इकडचं आपलं सर्व खाऊ नये, वाचावं यासाठी आम्ही इकडे आता शॉक सिस्टम लावलेली आहे. पण आता वेल बदलायला वेल लागत नाही, त्याचं कारण पण आता तुम्हाला मस्तपैकी सांगते की आमची त्यावेळेला वेल होती की आम्हाला त्यावेळेला संकट आलेलं, आम्ही प्रॉब्लेमशी लढत होतो, त्यावेळेला आम्ही मदत मागितलेली.
मग आता त्यांनी आम्हाला मदत केली नाही आणि आत्ता त्यांच्यावर आलेला आहे. प्रत्येकाचा विकतच असतं नुकसान, असं म्हणजे काही त्यांचीच होते असं नाही आहे. तर आता बघा, आम्ही पण मका विकतच आणून लावलेला आहे, काय आमच्या घरात पहिल्यापासून नव्हता आणि फर्स्ट टाइमच आम्ही मका लावलेला होता आणि फर्स्ट टाइमच आम्ही दोन टनाचा मुरघास केलेला आणि फर्स्ट टाइमच असं बघितलेलं की गौरेड्यांचा पण त्रास होतो. कारण की कसं आहे की प्रत्येकाने जे जे आपण करतोय फक्त विचार करून झालं असतं का? आता मी विचार करतच राहिली असती की मी मेंढी पालन करन, मी गवत लावेन, मग अशी संकटं येतील, मग अशी प्रॉब्लेम येतील, मग मी त्याच्यासोबत काय करेन, असं जर करत राहिली असती तर ह्यातनं काहीही अनुभव आला नसता. पण हे केल्याच्या नंतर अनुभव येतो. म्हणून प्रत्येकाने फक्त विचार करू नका, तर करा आणि केल्याच्या नंतर जी संकटं येतात ती मात्र तुम्हाला काहीतरी शिकून जातात आणि प्रत्येक संकटावर मात करत काहीतरी नवीन अनुभव देत आणि काहीतरी वेगवेगळे विचार मांडत राहतात डोक्यात. मग असं आहे की आता मेंढी पालन केलेला, मेंढी पालनासोबत गवत लावलेला, गवतासोबत अनेक जी येणारी संकट आहे ती माहीत पडली, गौरेडे काय काय त्रास देतात ते माहीत पडलेले आहे. मग अशा वेळेला आपल्याला जो जो हा त्रास झालेला आहे त्यातनं आपण काहीतरी नवीन मांडत गेलेला. आता आमचा मका खाल्लेला आहे, आम्ही तो पण विकतच आणलेला होता. पण आता ही जी लोकांचं आता भात वगैरे पेरायची सुरुवात झालेली आहे आणि आता त्यांना वाटतंय की आपण एवढा विकत आणणार, पेरणार, त्याला मेहनत करणार, त्याची मशागत करणार, मग आपले हे पैसे वायाला जाणार, तो आला की त्रास द्यायला. तर कसं आहे ना, भात आणून पेरणार नाही, तर आता त्यांनी आणून विकतचा भात आणून पेरलेला आहे, तरवे थोडे थोडे उगवलेले आहेत. पण आता त्यांना एक भीती लागलेली आहे. ही भीती लागलेली आहे की आता जर हे गौरेडे सारखंच येत आहेत आणि सारखेच नुकसान करत आहेत, मग आपले नुकसान होणार आहे. मग आता ते आम्हाला मिनत्या करत आहेत, जसं आम्ही त्यांना मिनत्या केलेला तेव्हा हकला वगैरे, तर आता त्यांनी आम्हाला मिनत्या करायची सुरुवात केलेली आहे की आता आपण ह्यांना हकलवू, नाहीतर तुमची जी शॉक सिस्टमची मशीन आहे ती आणून लावा. मग कशी आहे ना, वेळ ही प्रत्येकावर येते, म्हणून प्रत्येक वेळेला आपल्याला विचार करायला लागतोय की कुठल्या पद्धतीत वागणे आहे. त्या वेळेला जर हकलला असता तर आता ही वेळ आलेली नसती. म्हणूनच प्रत्येकाने विचार करणं खूप गरजेचं आहे. आता मी त्यांना शॉकची मशीन आहे ती देऊ शकत नाही, कारण की माझा मका तर खाल्लेलाच आहे, तसंच रेड नेपेर सुद्धा आमचा खाल्लेला आहे. मग आता तिकडची मशीन जी होती ती आम्ही इकडे आणलेली आहे, कारण की आपला गवत आहे तर आपली मेंढरं आहे, त्यामुळे आम्ही ह्या पूर्ण गवताला ती शॉक सिस्टमची मशीन लावलेली आहे. मग हा जर इथं जर त्यांना दिली मशीननी इथं जर खाल्लं तर आपली मेंढरं कशी राहणार, मग ह्यासाठीच. आणि आत्ता जर रानात सोडायचं बोललात तर अशक्य गोष्ट आहे, कारण की खूप त्रास आहे पावसात आमच्याकडे. म्हणूनच त्यांना सांगितलेलं आहे, आम्ही तुम्हाला शॉकची मशीन तर देऊ शकत नाही, तर आम्ही तुम्हाला हकलवायला मदत करू शकतो, पण मशीन नाही देणार, कारण की आमची मेंढरं त्याच्यावर गवतावर जगतायत. त्यासाठी त्या गवताच्या संरक्षणासाठी आम्हाला ती मशीन पाहिजे.
म्हणूनच आता ही जी संकटं येत आहेत, ह्या संकट जी आहेत त्या संकटावर मात करायसाठी प्रत्येकाने वेगवेगळे रस्ते करायचे आहेत. जर समजा तुम्ही ते संकटावर आता ह्या पद्धतीत होत नाही तर त्या पद्धतीत करावं, त्या नाही तर त्या, असं खूप सारे. आता आमच्याकडे बघा, हा जो गवत जगत नव्हता हा गवत जगत का नाही, कशामुळे काहीतरी अडचण होते, काहीतरी प्रॉब्लेम येतोय, काहीतरी आमच्याकडून चुकतोय. अशा चुका चुका आम्ही स्वतःच्याच शोधत गेलेला आणि शेवटीला आता फायनली आमचा गवतात काही प्रॉब्लेम नाही. आता ऊन नव्हता, पाऊस म्हणजे पाणी नव्हतं, त्यावेळेला आम्हाला असं वाटलं संपलं, पण तेही संपलं नाही. त्या पावसाच्या थेंबाने पुन्हा ते जसं हिरवं होतं तसं झालेलं आहे. आता बघू शकता आमचं रान कसं मस्त हिरवगार आहे. मग तसंच आहे की प्रत्येकाने हे विचार करणं गरजेचं आहे. आणि हा पण जेव्हा हा व्यवसाय करतो त्यावेळेला असा विचार काही लोकांना येतं की मरी बिरी आली तर काय करावं, दोन असू दे तीन असू दे तुमची मरणार काही नाही असं नाहीये. कारण की कसं आहे की आपला कुठंतरी काहीतरी चुकलेला असतो, ते आपल्याला दाखवण्यासाठी, आपल्याला शिकवण्यासाठी. आता आमची पण लहान लहान कोकरं पण दगावलेली आहेत, पण त्यातनं काहीतरी शिकलेलं आहे की आज काहीतरी आमचं चुकलेलं आहे, ह्या चुकाला बदलायचं आहे. म्हणूनच आता आमचा मका खाल्ला आहे. काही लोक असे म्हणतात की तुमचा मका खाल्लाय तर तुम्ही आता मेंढरं वगैरे कशी काय, तर कसं आहे ना की आता मका खाल्लाय म्हणजे आमची कुठेतरी चूक झालेली आहे, त्यामुळे त्याला खाता आलेला आहे. नेक्स्ट टाइम जेव्हा लावू त्यावेळेला मात्र अशी चूक करणार नाही आणि त्याचा पान सुद्धा खाऊन देणार नाही, अशा पद्धतीनेच लावणार. जिद्द ही खूपच महत्त्वाची असते. प्रत्येकाने जर जिद्दीने केलं तर मात्र प्रत्येक संकटावर मात करता येते आपल्याला. कसं आहे ना की आता मी व्हिडिओत सांगत आहे हे प्रयत्न करा, ते प्रयत्न करा, हे प्रयत्न आम्ही सक्सेस करतोय, पण माझा व्हिडिओ कुणीही बघा काही नाही, मीही दुसऱ्यांचे व्हिडिओ बघते, त्यांच्यातनं काहीतरी अनुभव घेत असते, त्यांचं काहीतरी. पण कसं आहे ना, अनुभव घेणे आणि शिकणे फरक आहे. कारण की आपण ती लोक त्यांच्याकडचा अनुभव सांगतात, जशी मी माझ्याकडचा एक सांगत असते, आणि शिकणं म्हणजे स्वतःकडचं शिकणं असतं. आता मी माझ्याकडच्या अभ्यासाचा अनुभव तुम्हाला सांगत असते, पण जी पण आपण व्यवसाय हा करतो, व्यवसाय कुठलाही करा, व्यवसायात अडचण ही येते, संकटही येतातच. मग त्या संकटात आता तुमच्या जे आपसात आहेत काही मित्र असू दे, तुमची घरातले असू दे, तुमची कोणी असू दे, पण तुम्ही असं अपेक्षा करू नका की मला तो मदत येऊन करेल आणि माझा व्यवसाय चालेल, तर असं काही नव्हतं. आता माझ्यावर हा संकट आलाय तर तो येऊन माझं संकट लांब करेल, तर नाही. प्रत्येक संकटाचा सामना स्वतः करायला लागतोय, प्रत्येक संकटावर मात स्वतः करायला लागते. आता आमची ही एक वेल होती, ती निघून गेली. आम्ही आता तिकडे जेव्हा आम्हाला हा एक अनुभव आला की ती आता हा आपला काही ठेवत नाहीये, आपला रेड नेपेर वगैरे सगळं खाल्लेलं आहे, मका खाल्लेला आहे, मग आता ह्या गवताला वाचवायचंय.
आम्ही मदत मागितलेली, त्यांनी मदतही नाही केली, पण आता स्वतःची मदत स्वतः करायची हे ठरवलेलं आणि नेहून जी हिथली शॉक सिस्टमची मशीन होती ती नेहून आम्ही तिथं लावलेली आणि थोडंफार का होईना पण आम्ही तिथं वाचवलेलं आणि त्याला तिथनं लांब केलेलं आहे. म्हणूनच आता तीच मशीन तिथं येत नाही म्हणून हिथं येईल म्हणून तीच मशीन तिथनं काढून हिथं आणलेलं आहे. मग प्रत्येकाने जो सोल्युशन आहे, जी संकट आहे ती स्वतःची स्वतः मदत करायची आहे, दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही. कुठलाही तुम्ही व्यवसाय करा. मग आणि एक गोष्ट आहे की आपण ज्या वेळेला आता ही मेंढरं वगैरे पालन वगैरे करतो, आता जी ही मेंढपाल आहेत ते मेंढपाल बघा, आता आमच्या भागाकडे एवढे पायतोळ म्हणजे पायपीट करून चालत वगैरे इथपर्यंत येतात, कारण की त्यांच्याकडे त्यावेळेला गवताचा प्रॉब्लेम असतो. आता आमच्याकडे गवत नाही का, भरपूर गवत आहे, पाहिजे एवढा गवत आता पावसामुळे उगवणार, पण इथून का ती जातात की त्यांची जी मेंढरं आहे ती इकडच्या वातावरणात राहत नाहीत, म्हणून आता ती त्यांच्या गावाकडे परत जाण्याची त्यांची तयारी चालू झालेली आहे. मग असं आहे की संकट प्रत्येकावर येतात, पण त्या संकटांवर मात करतो तो ह्या व्यवसायात मात्र चांगल्या प्रकारे उभा राहतोय. ह्यासाठी प्रत्येकाने आता मी माझ्याकडचे जे सांगितलेले अनुभव आहेत त्यामुळे तुमच्या वातावरणानुसार तुम्ही अभ्यास करा, तुमच्या वातावरणानुसारच तुमच्याकडे संकटं येणार आहेत. मी सांगते म्हणून माझ्यासारखी संकटं तुमच्यावर येणार नाहीत, तर ती संकटांमध्ये पण फरक असतो. आता इथं आमच्या इथं बोलला तर थोडीफार तरी शेती करतात, ह्या सर्व म्हणजे जी काही रानातले त्रास वगैरे असेल त्याच्याने थोडीफार शेती, पण इथून जर थोडासा पुढे गेलेला तर तिथं अनेकच वेगळं आहे, का तर तिथं शेतीच करत नाहीत, अशीच पडून आहे. मग त्यांच्याकडची संकट आहेत ती वेगळी आहेत, कारण की तिकडे पिकवायचं म्हणजे अजिबात विचारणच नाही करायचा, कारण की तिकडे गौरेड्यांचा सगळ्यात जास्त त्रास आहे, हकलूही शकत नाही, काही करू शकत नाही, जास्त प्रमाणात असल्याने, म्हणून तिकडची जी शेती आहे अशीच पडून आहे. म्हणून प्रत्येकाने प्रत्येकाचे वेगवेगळे संकट येत असतात. आता आपण हा व्यवसाय जेव्हा उतरतो त्यावेळेला आता आमच्या इकडची जी गरमी आहे ह्या वर्षी आम्हाला जास्त जाणवली आहे, आणि जास्त मुले की आमचे मेंढरं जेव्हा दुपारची खायची नाही, धाप वगैरे टाकायची, ते जेव्हा माहीत पडलं की आपल्या मेंढरांना थोडंफार का होईना त्रास होतोय. मग तसंच आपण जेव्हा मेंढी पालनात उतरतो त्यावेळेला शेडचा विचार सुद्धा, ज्या वेळेला तुम्ही खाली कॉन्क्रीटचा जेव्हा सिमेंटचा करताय वगैरे त्यावेळेला तुमच्याकडे पाऊस किती आहे, पावसाचं प्रमाण किती आहे, ते धुतल्यावर सुकल का पटकन, का ते ओलच राहणार आहे, हे सर्व बघायला लागतं. मग नाही सुकणार असेल तर उंचीवर लावायला लागतं. उंचीवर जर समजा केलं तर आता तुमच्याकडे गरमी जास्त असली की आणि हाईट ठेवायला लागते. आता आमच्याकडे म्हणजे ह्या वेळेला थोडंसं गरमीची जाणवली, नाही तर आमची म्हणून उंची जास्त नाही आहे, तर सहा फूटच आहे. मग अशा वेळेला प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक वेळेला विचार करणं गरजेचं, आणि कितीही संकट येऊ दे, संकटाला पळून जाण्यापेक्षा संकटावर मात कसं करता येईल हे मात्र शिकलं पाहिजे. आणि कितीही संकट आलीत नाही त्याच्यावर जर मात करणारा अगदी धाडशी असेल तर ते संकट तिथं ठप्प झालंच पाहिजे.
आणि कसं आहे ना की संकट ही माझ्यावरच नाही तर प्रत्येकावर संकट येतो. मग ती काय गप बसतात का? तर नाही, त्याच्यावर मात करत नाहीतात. आता नाही नाही बोलला तर माझ्याकडे एवढी सारी संकटं येतात की आता जर किती पाऊल टाकलाय ना तो संकट मी पार केला तर दुसऱ्या पावलाला दुसराच काहीतरी संकट असतो. विचाराच्या पलीकडचे संकट असतात, पण त्याच्यावर मात करणं हे सगळ्यात गरजेचं आहे. आता नाही नाही बोलला तर सुरुवातीला पाच आणलेली होती तुम्ही आणि पाचाची पन्नास केलीत. आता तुम्ही आता नाही नाही बोलला तर माझ्याकडे वीस आहेत, तर म्हणाल की मेलीत का काय सर्व? तर तसं नाहीये. तर एक दोन दगावणं हे ठीकच आहे, पण त्यातनं काहीतरी आपण शिकतो. पण सगळीच मेली नाही आहेत माझी, तर मी सेल केलेली आहेत. पण आता वीस आहेत आणि वीसावरच मी गप बसणार आहे काय, माझ्याकडे भरपूर संकट येतात म्हणून? तर नाही, कोणीच गप बसू शकत नाही. ज्या वेळेला आपण उडी मारतोय एखाद्या म्हणजे समुद्रात असू दे, तुमच्या नदीत असं उडी मारला त्या व्यवसायात की ना मात्र एकदा पेवायला शिकलं की तो म्हणजे पुढेच जात असतो, मागे यायचा रस्ता बघत नसतो. आणि प्रत्येकाने पुढे जायचा रस्ता करायचा आहे. मागे काय झालंय, मागे माझं असं झालंय, मागे माझी मेलेली आहेत, मी काय करू, ह्याचा विचार नाही करायचा आहे. हा कशामुळे झालेला आहे, आता ते पुढं झालं नाही पाहिजे ह्याचा विचार केला पाहिजे. मग त्याच्यावर मी कसा मात करू, कशा प्रकारे मात करू, मग हे सगळे विचार आपल्या डोक्यात आलेले पाहिजेत. मग तसंच आहे, आता मी विसावर आहे म्हणजे मी थांबणार नाही, तर मी अनेक ही संकट ओलांडून ह्या संकटांशी सामना करून अनेक माझा जेवढा लक्ष आहे, जेवढा माझा धैर्य आहे तेवढं मी वाढवत राहणार आहे माझी मेंढरं. आणि प्रत्येकानेही प्रत्येकानेही तसंच करणं गरजेचं आहे. पण एवढंच आहे की ते आपल्या स्वतःच्या हिमतीवर करायचं आहे आणि मीही माझ्या हिमतीवरच सर्व करणार आहे.